लांजा येथे संस्कृती फाउंडेशनच्या संस्थेने गेल्या 4 वर्षात अनेक उपक्रम राबविले आहेत. त्यातच बनी तो बनी या त्यांच्या एकांकिकाची चर्चा सध्या सगळीकडे आहे.
सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात वावरणाऱ्या लांजातील सांस्कृतिक फाउंडेशनच्या वतीने गेल्या 4 वर्षात अनेक उपक्रम राबविले आहेत. राज्यस्तरीय नाट्यलेखन स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, लेखन स्पर्धा, एकांकिका महोत्सव, एकपात्री अभिनय स्पर्धा, दिवाळी संध्या, आषाढी कार्तिकी एकादशी निमित्त भक्तिगीते, भावगीते यांच्या संगीतमय नजराणा, स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी नाटके बसवून राज्य नाट्य स्पर्धेपर्यंत मजल मारली आहे. सामाजिक बांधिलकी जपताना तालुकाभर पथनाट्य सादर करून मतदार जागृती निर्माण केली आहे. त्याचबरोबर तालुक्यातून 25 गरीब व होतकरू विद्यार्थी यांना वर्षभर पुरेल इतके शैक्षणिक साहित्य संस्थेने वाटप केलंय. एक पाऊल पुढे जाऊन संस्थेने काही नवोदित कलाकारांना घेऊन राजेश गोसावी लिखित व दिग्दर्शित बनी तो बनी ही सद्यस्थितीवर भाष्य करणारी सामाजिक एकांकिका सादर करीत आहेत. सदर एकांकिकेने राज्यस्तरीय स्पर्धेत सहभाग होऊन आपली छाप मांडले. मुंबई येथे झालेल्या आवाज एकांकिका स्पर्धेमध्ये 42 एकांकिकामधून फक्त फायनलसाठी 8 एकांकिका निवडल्या गेल्या. त्यामध्ये कोकणातील ही एकमेव अशी होती. एका महिन्याच्या कालावधीत ह्या एकांकिकेने मुंबई, सावंतवाडी, आसगाव, मालवण, देवगड, दापोली, संगमेश्वर, तुरळ इत्यादी ठिकाणी सांघिक, वैयक्तिक पातळीवर बक्षिसे मिळवली आहेत. यामध्ये प्रामुख्याने राजेश गोसावी, नंदकिशोर जुवेकर, श्रद्धा कांबळे, आयन कासारे, रोहित नागले यांनी काम केलंय. तसेच यामध्ये संगीत प्रदीप कांबळे यांनी केलंय, तर लाईट साईप्रसाद जुवेकर यांनी दिले. नेपथ्य विनोद बेनकर, प्रकाश पांचाळ, सहाय्यक राहुल तोडकरी यांचं आहे. तसेच रंगभूषा, वेशभूषा प्रियवंदा जेदे यांनी केलंय. त्यामुळे सर्व स्तरावरून या संस्थेचे अभिनंदन करण्यात येते. Bureau report, Konkan live, Lanja.